बसले तुमच्या ते एका रांगेत.
तर बरोबर आहे ना. आता जिभेवरच ठेवू ना, इतर कुठे ठेवता येत नाही, म्हणून त्याचं नाव आम्ही जिभेवरच ठेवून समाधान मानतो. नहीं, कैसा है, मुमताज की कबर आशिकों को मिसाल नजर आती है. मुमताज की कबर आशिकों को मिसाल नजर आती है. हम किस किस के लिए ताजमहल बनाए, हमें हर लड़की में मुमताज नजर आती है.
वा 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 वा, काय बेशरम नवरा आहे हा. वा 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 वा. निर्लज्जम सदा सुखी. थोडीशी लाज लज्जा वाटत नाही रे तुम्हाला? बरोबर आहे, पुरुषांना घरात कितीही पोटभर खायला भेटलं ना तरी हॉटेल मधल्या त्या उष्ट्या प्लेट मधले भजे खाण्यातच यांना समाधान असतं.
देवा, जर हा बायको नावाचा नरभक्षी प्राणी बनवला नसता तर आम्ही नवरे किती सुखी झालो असतो.
हा बायको नावाचा प्राणी बनवला नसता ना तर तुमच्यासारखे पुरुष प्रत्येक कुरणात चरायला गेले असते. आणि कुरण जर अगदीच हिरवगार असतं ना तर एका वेळेस तीन चार चार जण जाऊन घुसले असते.
तर आम्ही होतो ना त्यांना बाजूला करायला.
आणि बाजूला करायला नाही, त्यांना बाजूला केलं असतं आणि स्वतः जाऊन घुसला असतात. काही सांगू नका, सगळं माहिती आहे मला तुमचा बेशरमपणा. असं वाटतं, असं वाटतं अशी शेपटी धरावी आणि या उंदराला एखाद्या गटारात नेऊन फेकून द्यावं.
हा, म्हणजे मी उंदीर, तू गणपती.
हा, उंदीर.
हिच्या पप्पाने गणपती आणला आणि माझ्या घरी आणून मांडला.
असं मी गणपती काय? मी गणपती? हा, गणपती मी.
बापरे, हा हातो का हातोडा हो?
ये 2.5 किलो का हाथ जब किसी पे पड़ता है ना तो आदमी उठता नहीं, उठ जाता है.
सनी देओल.
मी सनी देओल, मी सनी देओल. हा, खबरदार मला काही बोललात तर. श्रम कुठले, एक शब्द बोलू नका. जितकं सांगितलं तेवढं लक्षात ठेवायचं. याच्यानंतर त्या बाईकडे दिसलास ना तर तंगड फोडून देईल.
परस्त्री आम्हाला मजबूर करते.
काय परस्त्री तुम्हाला मजबूर करते? ती परस्त्री तुम्हाला मजबूर करते
परिस्थिती मजबूर करते.
असं. तुमची परस्ती आणि परिस्थिती दोन्ही कळतात मला. ते सोडा, मी तुम्हाला जे सांगते ना तेवढं ऐका. अरे इतकं महत्वाचं काम होतं मला तुमच्याशी, म्हणून सगळीकडे शोधता शोधता तिच्या घरी येऊन पोहोचले. तर तुम्ही तिच्याकडे का?
होता कोणता काम आहे
इम्पॉर्टंट, खूप इम्पॉर्टंट काम आहे, खूप महत्वाचं काम आहे.
हे मला माहितच आहे.
माहित आहे?
तिच्याकडे जायचं नाही, कोण्या बायको वाकड्या नजरेनं पाहायचं नाही वगैरे वगैरे.
अजिबात नाही, अजिबात मला हे सांगायचं नाही. हे सांगून सांगून मी बेशरम झाली, पण तुम्ही काही सुधरत नाही. त्याच्यापेक्षा मी सांगणंच सोडून देते. मला काहीतरी वेगळ्या विषयावर बोलायचंय तुमच्याशी.
तेही मला माहित आहे.
ते माहित आहे.
हा?
आता सुरू होणार आहे. हे विविध भारतीचं चक फुटाणा केंद्र आहे आणि मी भारती सखाराम लेकुरवाळे बोलत आहे. आणि आता आमचा लगेच कार्यक्रम सुरू होत आहे. मला मूल कधी होणार?
चुकला, सपशेल चुकला. हा कार्यक्रम अजिबात सुरू होणार नाहीये.
म्हणजे
आतापासून, आजपासून माझ्या चॅनलवर मला मूल कधी होणार हा कार्यक्रम कायमचा बंद.
बॅटरी डाऊन झाली.
होय, आपली बॅटरी कधी डाऊन होत नाही, नेहमी फुल चार्ज असते. माहितीये का?
आता काही दाखवू नको, मी ड्युटीवर जातो.
अरे मी तुम्हाला सांगितलं ना की मला काहीतरी महत्वाचं बोलायचं आहे म्हणून, मग काय ड्युटी ड्युटी लावली तुम्ही?
सांग मग काय महत्वाचं बोलत आहे?
सखाराम लेकुरवाळे, तुमचं प्रमोशन झालंय.
हा, माझा प्रमोशन झालं, मी इन्स्पेक्टर झालो.
हा,
आणि या साहेबांना मला अजून कळवलं नाही, साहेबांना माहिती दिली.
होय हवालदार, तुम्ही इन्स्पेक्टर जिंदगीत होऊ शकत नाही. हवालदार म्हणून पैदा झाले, हवालदार म्हणूनच म्हणणार, कळलं?
मग काय झालं?
ते ड्युटीवर प्रमोशन नाही झालं तुमचं, इथे घरात झालंय.
मग दुसरी बायको आणली माझ्यासाठी.
आणा ना, दुसरी आणा, तिसरी आणा, दहावी आणा, जीवाच्या वर बायका करा, मला काही फरक पडत नाही.
हा,
तुमचं प्रमोशन काय झालं माहितीये?
मग काय झालं आता? हा,
माहितीये, मी आता आई होणार आहे.
म्हणजे खरं तू आई होणार आहे? वा वा भारती, वा वा. म्हणजे काय आज खुशीचा दिवस आहे. भारती भारती भारती, म्हणजे आता मी बाबा होणार.
ते माहित नाही.
हा?
काय काय काय
तू आई, मी बाबा होणार. वा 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 वा.
कदाचित.
म्हणजे भारती, मग आता तुला कैऱ्या खावायच्या वाटत असतील ना?
हो, तुम्ही ड्युटीवर गेले की मी कैऱ्या, चिंच, बोर, आंबे, करवंद जे भेटेल ते खात असते.
हा, खा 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 आणि खाणं सुरूच ठेव. आणि आणखी मी ड्युटीवरून आल्यानंतर तुझ्या साठी काहीतरी स्पेशल आणते आणि साहेबाला सांगते, साहेब आता मला 1 वर्षाच्या सुट्ट्या देऊन द्या.
अरे असं करायचं नाही, पागल झाले का तुम्ही?
खाऊ
असं बिलकुल करायचं नाही.
का?
आता ना, आता आपल्याकडे बाळ येणार आहे म्हणजे खर्च वाढणार.
हो हो,
खर्च वाढत असताना तुम्ही जर सुट्ट्या घेतल्या तर पगार नाही का कटणार? त्याच्यापेक्षा डबल ड्युटी करा, टिबल ड्युटी करा, ओव्हर टाइम करा, पण रात्रंदिवस ड्युटी करा. घरी यायची घाई करू नका, मी सांभाळून घेईन. महिना जी आहे की नाही, त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका.
हा
ड्युटीवर ड्युटी करा, 8-10 वर्ष येऊच नका.
हा, म्हणजे माझं काम झालं?
तुमचं कामच पडलं नाही.
हा?
नाही नाही काही नाही.
तसं काही नाही. ठीक आहे, जा.
ठीक आहे. आता म्हणजे आपल्या होणाऱ्या बाळासाठी चांगले पैसे कमवतो.
हो.
रात्रंदिवस काम करतो. साहेबाला सांगतो, 12 वर्षाचा तपस पूर्ण करून टाका, सुट्टीच नको द्या म्हणे. ठीक आहे, पण तू काळजी घे, बाळाची चांगली काळजी घे, हं? आणि चांगली काळजी घे आणि तू काही बाकीचे जड काम करायचे नाही, हं? I love you. आज खूप खुश केलं. I love you Bharti, I love you.
I love you too. Too, too, I love you too.
Bye.
Bye.
I love you.